मित्रांनो, आपण आपल्या आईला घेऊन चाललोय आज मोडलिमला. आईच्या नातीचं लग्न आहे, तर आपण चाललोय आईला.
आईच्या नातीचं नव्ह, माझ्या भावाच्या नातीचं.
असं आहे का?
हा, माझ्या बी नातीचंच की, माझी बी नातच आहे.
हा, आता आम्ही चाललोय मोडलिमला सोडायला. तर चला मग, आईचा भाऊ ते तुम्हाला सगळं दाखवतो.
हा, तिथं गेल्यावर.
तिथे गेल्यावर.
मुरलीमध्ये.
हा.
हा, बाय.
मित्रांनो, आपले पैलवान बी आहेत बघा आपल्यासोबत पैलवान. आता पेट्रोल टाकायचं, पैलवान गाडी चालवणार. काय तर आपल्या आईला देतो गाडी चालवायला. आम्ही दोघं बसतो मागे. हा. बरं बरं.
ए पूजा लय हुशार आहे. नागाला एकदा जीवाला आलं तर ए बाबा.
मित्रांनो, आता आपण पेट्रोल टाकतो बघा इथं.
पंपाचं घ्या सगळं हे.
हा, पंपाचं फिरवा मस्त.
हे हे फिरवा जांभळीचं झाड.
बघा, आपली आजी कशी दिसली आज बघा.
मग टाकून आले रे बाबा नु.
मतदान केले आपली आजी.
आम्हाला बाबा.
बघा इकडे विठ्ठलाच्या पाया पडल्या.
ते विठ्ठलाच्या पाया पडा. तिकडून घ्या. हा, तिकडून. हा, घ्या तिकडून.
हा. बाहेर बघा पण होते. तर मित्रांनो, आता ड्रायव्हर चेंज झालेला आहे. आता पैलवान ड्रायव्हर आहेत. <laughs> आता मी बसतो मागं.
म्हणावं.
तर मित्रांनो, आपण आलोय आता सावळेश्वर टोल नाक्यावर. तर बघा, आपले पैलवान गाडी चालू लागल्यात. तर मध्ये बसवले आपल्या आजीला. हाय पैलवान. तर इथं काय ट्रॉफीवाले नाही ते आज, त्यामुळे काय आपल्याला पकडलं नाही. तर चला मग, आता निघूया आपण मोडलिंब. तर मित्रांनो, आपला आबा वारल्यापासून आपण पहिल्यांदाच आपल्या आजीला आजीच्या भावाकडे पाठवत आहे. त्यामुळं म्हणलं तो आबाचं काय टेन्शन घेऊ नको, आता काय वय झालं आबाचं, राहू दे म्हणलं, गेला आपला आबा देवाच्या घरी, आता तू हसून खेळून खुश राहा म्हणलं. त्यामुळं मी पैलवान चाललो होतो सोडायला. त्यामुळं आपल्या आजीची टिंगल करत करत निघाला आम्ही पुढं.
आपल्या आजीनं आता वडवळचं दर्शन घेतलेलं आहे. बघा कसं मस्तपैकी गाडीवर बसून थाटात दर्शन झालंय. पहिलवान काय आपलं मागे बघितलंच नाही, ते नुसता फार रा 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 बोंगा फाईट गाडी चालूच आहे. तर आता आपण आलोय मोहोळपाशी. मोहोळचा ब्रिज चढलोय मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी आपला बाबळगावचा रोड दाखवणार आहे. तर मोहोळ बी आता लय मोठं झालंय, पहिल्यासारखं बारकं राहिलं नाही. बघा कसला आहे नुसता, भरपूर म्हणजे भरपूर मोठं झालंय. हॉटेल काय ती हॉटेल लोकसेवा. हो का काही लेफ्ट मारायचं की नीट बाबळगाव होय बोलवान. ती वर दोघं थांबले, ते काय पेट्रोल संपले काय त्यांचं. कादे कॉम्प्लेक्स लय मोठं झालंय बघा, ए लय मोठं अपाट कादे कॉम्प्लेक्स. हे आहे पंढरपूर रोड, झाडबुके, मोहोळ बस स्टँड. तर आपल्या पैलवानने आता या ह्यांना ओव्हरटेक केलं या मामाला. तर मित्रांनो, इथं पॅसेंजर भरपूर असतात पुण्याला जायसाठी. तर आता बघा हे कसलं मोठं क्रेन, हॉटेल शिवराज. या साईडला सगळं ह्याचं काम चालतंय मित्रांनो. हे असलं JCB Hyva गाड्यांचं. बघा इथं पुढं ह्याचं आहे व्हील एलिमेंट, लोडिंग गाडी पण व्हील एलिमेंट होते. कसल्या बघा कशा कंटेनर मोठी 70-80 चाकाची.
काय बघ.
मित्रांनो, आपली आजी आज लय खुश आहे. आपली आजी चालल्या माहेरला, भावाकडे चालल्या भावाकड.
<laughs>
मेन पैलवान चाललोय सोडायला. होय पैलवान?
हा, हा. हो. <laughs>
<laughs> बघा आपली आजी किती हसायली आज.
हसाले चला.
हा चला चला मग चला, आता आपण मोहोळ पास केलोय. तर मित्रांनो, आपले पैलवान सुद्धा व्हिडिओ मस्त बनवतात. पैलवानच्या चॅनलला सबस्क्राईब करा, comedy व्हिडिओ असतात.
आता येताना फिरत.
हा, माझ्याकडे कांदा लावलाय, कांदा बघा दिसला कांदा. तर आपल्या आजीला चहा पिऊ म्हणला आता कुठं तर. मित्रांनो, गाव जसं जवळ येईल तसं आपली आजी लय खुश आहे. 10 वर्षानंतर चालल्या भावाकड, त्यामुळे आपली आजी लय खुश आहे. तर आपण आता खंडाळी पास केली आहे. तर आपली आजी म्हणत होती पहिला इकडं लय रस्ता खराब आहे, पण आपल्या आजीला मी म्हणलं अगं मध्ये गेलतो मी तिकडं बदलीवर, आता पहिल्यासारखे रस्ते नाही, ते रस्ते एकदम टॉप टॉप झाल्यात खंडाळी गावातले. तर आपली आजी बघा आता काय म्हणते, निवांत बसले आपलं. तर मित्रांनो, असल्या ट्रॅक्टरच्या मागं कधीच थांबायचं नाही. हे ट्रॅक्टर म्हणजे लय रिस्की काम आहे, कधी पलटी होईल सांगता येत नाही. टांगा पलटी घोडे फरार. शेटफळ गावात अजून एक पट्टा वाढला आहे मित्रांनो. तर आपल्या ड्रायव्हर लोकांसाठी एकदम आनंदाची बातमी आहे. तर बघा इकडं बघा, समोर हायवा तुम्हाला दिसेलच, काम चालू आहे. लाईव्ह बघा, लाईव्ह आहे का काम चालू? तर मग करून टाका आपल्या चॅनलला सबस्क्राईब. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. बघा कसे आहे कंटेनर. तर आता मित्रांनो आपण मोडलिमच्या एकदम जवळपास आलोय. पैलवान कसा आहे भुयार? मोडलिमचा भुयार आहे. <laughs> तर मित्रांनो, मोडलिमच्या ब्रिज खाली असं स्टॉल आहेत बघा. तर कोण जात असेल तर घेत जावा. मी पण आपल्या आजीला म्हणलं चल बाबा लेकरांसाठी काय तर घेऊ खायला. तर आपली आजी पण पट्ट दिशी गाडीवरून उतरून खाली चल म्हणले, आता लगेच घेऊ चल म्हणलं मग. तर बघा मित्रांनो, पहिला आपण घेतली केळी. परत ना आपली आजी म्हणली बाबा आम्ही सोलापूरमधनं आलोय, काय तर काम कर. तर लावलंय काय तर कम रेट. तर बघा आपली आजी काय म्हणते पुढं. तर मी बाळूची बहीण आहे म्हणते.
गाडी. अरे बाळूची बहीण आहे मी. बहीण आहे.
तर मित्रांनो, आपण व्हिडिओ करायला लागलोय हे काय आपल्या आजीला माहीत नव्हतं. तर आता आपण घेतलोय सफरचंद. परत न मी म्हणलं अजून थांब काय तर घेऊ, क्रीम गोल घेऊ. बघा आपली आजी कसं हसा लागली आहे. त्याला म्हणले पिशवी खराब आहे बाबा, पिशवी दे बदलून. तर आता आपण सगळं घेतलोय, आता आपण निघूया पुढं. चला मग मित्रांनो, आपण आता घुसलोय मोडलिंब गावात,
वेच खाली असं. हं.
चाललोय आता आईच्या भावाकडं.
हा, चला. हे गावचा रस्ता लय मोठा आहे रे बाबा गाव.
बघा मित्रांनो, आपण आलोय मोडलिंब गावात, पण आईला काय माहीत पडी नाही. कुठं आहे घर?
थांबा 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 थांबा, घर लांब आहे अजून इथनं.
<laughs> इथनं नाही का, समोर आहे, त्यांनी सांगितले आपल्याला.
बरं चला.
हा बघा आलोय आपण,
चला चला पुढं अजून.
पण आईला काय माहितीच पडणार नाही.
चला इथनं जाऊ. गावात कुठनं बी येतंय रे रस्ता.
मग आता गावातच आहे की आपण, तिथनं जायचं का?
चला. ए पोरगा आलंय का तिथनं? चला. चला.
हा बरं ठीक आहे, चला.
हं, चला.
चला. अगं गाव तिकडं आहे का तरी तिकडे सांगितलं आपल्याला आय, त्याने त्या ह्याच्यापाशी सांगितलं ना.
हं, कुठं सांगितलं की ते जात.
थांब फोन लावून विचारू का? आता आई पण चुका लागली ना, आम्हाला बी चुकवा लागली मित्रांनो. हे असं.
अरे माझ्या ध्यानात नाही, थांब जरा. आले.
तर मित्रांनो, आपल्या आईचा लहान भाऊ आहे बघा, ती ही आईचा भाचा आहे.
आणि तुझ्या भावावर माझ्या
तर आपली आई बसली अशी रुबाबात. मित्रांनो, आपण आलोय आता इटभट्टीवर. ही हाय इटभट्टी. आपली आई आहे ना, आईच्या भावाची, ह्याला करकंब रोडला मोडलिंब. तर बघा या साईडला आहेत आपले पैलवान. बघा सगळी माती ते आणून टाकली आहे. हे वाहतुकीचा गाड्या वाटतंय पैलवान. तर आता सीझन बंद आहे, त्यामुळं स्टॉप आहे. तर चला मग आपण निघू आता घराकडे निघू. आईला सोडलंय गावाला, आईच्या भावापाशी. चला आपण आता निघू, परत ना अजून लग्नाला यायचं आहे. चला मग. तर मित्रांनो, करकंब रोडला मोडलिंबमध्ये माऊली वीट उद्योग, तर आपल्या या काकांचा आहे बघा.
हां.
तर कोण या भागात असेल जवळपास तर हिशोबात रेट लावून घेऊन जावा. आता काका मिळतील का आपल्याला?
रेट हो हो हो, एक महिन्यानंतर वीट मिळेल ना तुम्हाला.
हां हां, एक महिन्यानंतर मिळतील.
4 इंच 6 इंच मिळेल.
4 इंच 6 इंच योग्य भावात मिळेल.
हां.
जागेवर येऊन पहिला बघा, घ्या मग.
हो हो हो. मी मोडनिंब विजय गायकवाड, राहणार मोडनिंबमध्ये, करकंब रोडला आहे.
हां,
तुम्ही संपर्क करा, तुम्हाला मिळून जाईल.
मिळून जाईल. तर मित्रांनो, काकांनी आपला सगळा पत्ता सांगितला आहे, तर लवकरात लवकर भेट घ्या.
नंबर
तर त्यांचा नंबर पण घ्या तुम्ही. काका नंबर सांगा.
77 09 25 72 94.
77 09 25 72 94. ही काकांचा नंबर आहे मित्रांनो.
हां.
ही त्यांची इटभट्टी आहे.
मित्रांनो, आपण मोडलिमला आपल्या आईला सोडलोय आईच्या भावाकड. तर आता आम्ही याल तो सोलापूरला. तर आपला कॉमेडी मॅन अण्णा आपल्याला भेटला आहे, हो का?
नमस्कार.
तर अण्णांनी आपल्याला चहा पाणी वगैरे केले सगळं. तर या ठिकाणी आपला पैलवान बसलेले आहेत. बघा आपला अण्णा काय म्हणते बघा.
नमस्कार मायबाप, माझ्या मामाचा मुलगा भेटला मोहोळमध्ये. त्याला म्हणलं चहा पाणी झालेलं आहे.
चहा पाणी झालं आमचं सगळं.
त्याला म्हणलं जात जात चल आपल्या गावाकड. आम्ही गावावर आलेलो आहे आपल्या ढोक बाबळगावमध्ये.
आता आम्ही आजीला ती भेटणार
हा, आता आमच्या आजीला भेटणार, आमच्या फॅमिलीला भेटणार. मग पुढचं काय XYZ.
आणि आम्ही Return जाणार मग सोलापूरला.
हा, सोलापूरला.
तर चला मित्रांनो, आपण आपल्या आजीला भेटू. बघा आपला अण्णा काय म्हणतंय, यास म्हणते यास.
यस.
बरं मित्रांनो, आपल्या बाईची भेट झाली आपली. <laughs> हो का आपली बाई.
बाई आमची लय लाजा लागली बाई.
हा.
<laughs> तिला बाई म्हणतात, तिला असतात तिला.
आंटी हो का आमच्या आंटी.
आंटीची घंटी वाजवला मामा अण्णा कॉमेडी म्हणून आलेला आहे.
<laughs> हा.
घंटी वाजवा म्हणजे आमची मम्मी आहे रे, म्हणून म्हणालो.
ही कर म्हणाले अशा नाही ना, वडापूरला काय काम होतं?
कुठे गेली? वडापूरला मताला गेली.
आता येईल दुपारीच घेऊ.
मत टाकायला.
हा, कोण?
मित्रांनो, आपली बाई बघा कशी बसली बघा निवांत बघा थाटात.
हा हा.
अगं, पुढच्या महिन्यात आहे जत्रा.
आंटी पण आल्या मुंबईवरनं, अण्णा आलाय गुजरातवरून आताच.
नमस्कार, माझी ओळख झालेली आहे मगा.
हा.
मी मगा सांगितलंय तुम्हाला.
कसं काय?
<laughs>
काल पुढच्या महिन्यात 15 जत्रा आहे.
तर हो का ही गाय बघा, आपल्या आंटीची गाय आहे ती.
ही 3 की 15.
हा हा
हो का तिकडे एक म्हैस आहे, 2-3 गुरं आहे ती, है ना आंटी?
हा,
आता आंटी मतदान, हा जर्सी गाय आहे.
जर्सी गाय आहे. 5 लिटर दूध
हा. ए
हा
देते दिवसाला.
अण्णा मतदानसाठी कोण आलाय?
हा, अण्णा आता मतदान करायला चाललाय
हा, जाणार आहे.
आणि आंटी पण जाणार आहे
मी पण जाणार आहे.
आणि आमची बाई पण जाणार आहे. आणि आता आम्ही काय करणार आहे, <laughs> आता आम्ही मित्रांनो, आम्ही आता निघणार आहे सोलापूरला.
हा, सोलापूर गेल्या बरोबर.
आता आम्हाला लय उशीर व्हायलाय. <laughs> हा नाश्ता बघा, अजून दिवाळी आहे, आंटीने दिली आम्हाला खायला.
नाश्ता दिलाय, दिवाळी अजून आमच्याकडे.
बघा पहिलवान बसलेत निवांत आपलं मोबाईल बघत. तर आता आपण निघूया, चला.
हे खाऊन जावा एवढं. खा की रे.
हा खातो बाय.